मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये शारदा Sprichual journey. आणि आज आपण एक छानशी रिडिंग घेऊन आलोय. रिडिंग खूप महत्त्वाचा असा विषय म्हणजे श्रीकृष्णांचा, आणि श्रीकृष्णांचा Arjunt मेसेज आहे तुमच्यासाठी. जो काही मेसेज असेल तो मी रिडिंगमधनं तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे. आणि तत्पूर्वी रिडिंग ऐका, कमेंट करा, रिडिंग कशी वाटली सांगा, आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही जे सुपर thanks करताय आणि चॅनलला सबस्क्राईब करताय त्यासाठी सुद्धा तुमचे अगदी हृदयातून thank you so much. Gratitude हा खूप मोठा आशीर्वाद असतो आणि तुमच्यासारखी सोल फॅमिली मला मिळाली त्यासाठी सुद्धा परमेश्वराला thank you so much आणि तुम्हालाही. तर बघूया श्रीकृष्णांचा काय Arjunt मेसेज आहे तुमच्यासाठी. ज्या स्पिरिच्युअल सोल्स आहेत किंवा असे काही डिसिजन आहेत जे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते डिसिजन घेताना तुम्हाला म्हणजे कन्फ्युजन आहे, ते डिसिजन घेताना कन्फ्युजन आहे, त्या कन्फ्युजनमधून तुम्ही बाहेर येत नाही आहात आणि तुम्हाला तो डिसिजन घेण्यासाठी काही अडचणी येत आहेत, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला मेसेज असेल की कोणता डिसिजन घ्यावा नाही घ्यावा, काय करावं, त्यासाठी तुम्हाला मेसेज द्यायचा असेल तर असा हा Arjunt मेसेज श्रीकृष्णांचा तुमच्यासाठी आहे. आणि काय आहे ते बघूया. तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर ॲज अ टॅरो रिडिंगमधून सुद्धा मिळेल. जर तुमचं असं काही कन्फ्युजन असेल किंवा कोणता डिसिजन तुम्हाला घेता येत नाही आहे तर तो मेसेज तुम्हाला त्या इतर तुम्हाला कोणत्याही माध्यमातून सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. जर फक्त तो तुम्ही कनेक्ट करणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला खूप कॉन्सन्ट्रेशन ठेवणं खूप गरजेचं आहे, एकाग्र राहणं गरजेचं आहे आणि हा मेसेज मग तुमच्यापर्यंत नक्की तुमच्याशी तो कनेक्ट होईल. Thank you so much. Tolerant म्हणजे जे काही तुमचा जो स्वभाव आहे, जो कुणीही तुम्हाला काही हे केलं तरी सुद्धा जो सहनशीलतेचा म्हणजे एक तुमच्यामध्ये खूप पेशन्स आहे, पेशन्स असा स्वभाव तुमचा आहे आणि श्रीकृष्णांचा हाच तुमच्यासाठी मेसेज आहे. तुमच्याकडं पेशन्स आहेत, सहन करता कुठलीही गोष्ट किंवा कुठलाही प्रश्न तुमच्यासमोर आला तर तो डिसिजन घेताना खूप पटकन डिसिजन नाही घेत, म्हणजे पटकन असं तुम्ही उलट उत्तरही देत नाही किंवा डिसिजन घेतानाही तुम्ही खूप सारा विचार करून डिसिजन घेता, स्वतः अगोदर दुसऱ्याचा विचार करता, हे तुम्हाला इथं सांगितलं जाते. आणि तुम्हाला Shri Krishna ज्ञान देतात खरं तर हे तुम्हाला सांगते. हा मेसेज श्रीकृष्णांचा का आला तुमच्यासाठी, तर तुम्हाला एकाग्र व्हायचं आहे, शांत व्हायचं आहे, काही गोष्टींचा स्वतः विचार करायचा आहे, कारण स्वतःचं ॲज अ फ्युचरचाही आणि तुमच्या पास्टमध्ये काय झालं, पास्टचं स्वतः आत्ता तुमच्या प्रेझेंटमध्ये काय होतं आहे आणि फ्युचरचा ह्याच्यावर काय पडसाद पडणार आहे याचा शांतपणे तिन्ही गोष्टींचा विचार करून तुम्हाला जो काही डिसिजन घ्यायचा आहे तो डिसिजन तुम्हाला इथं घेण्यासाठी सांगितलं जाते. आणि Shri Krishna तुम्हाला Arjunt मेसेज हा देत आहेत.
जे काही ज्ञान ॲज अ स्पिरिच्युअली तुम्हाला एखादा मेसेज मिळेल, एखादी तुम्हाला कुणाच्याही मुखातून तुम्हाला तुमच्या डिसिजनबद्दल, तुम्हाला तुमच्या कामाबद्दल काही तुम्हाला मेसेज दिले जातील, तर त्याबद्दल तुम्हाला विचार करण्याची गरज आहे. विचार विनिमय करणं, त्याच्यावर शांततेनं त्याच्यावर फोकस करून तो लक्षात घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. जो काही डिसिजन तुम्ही घेणार आहे, करिअरबद्दलचा असेल, घराचा असेल, तुम्हाला काही एखादी इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा तुम्हाला नवीन जागा असेल, जे काही तुम्हाला घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, पण असे गडबडीने, घाई गडबडीने कोणताही निर्णय न घेता त्या निर्णयावर विचार करा आणि मग निर्णय घ्या, असं तुम्हाला इथं सांगायला लागले Shri Krishna. आणि श्रीकृष्णांचा हाच महत्त्वाचा मेसेज तुमच्यासाठी आहे. सहनशीलता आहे तुमच्यामध्ये, म्हणून प्रत्येकच गोष्टी सहन करणार नाही. कधी कधी काही बोलणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं आणि सहन करण्या इतपत जोपर्यंत होतंय तोपर्यंत माणूस करतो, पण ज्या वेळेला त्याच्याकडनं होत नाही त्यावेळेला तो एक्सप्रेस करतो, बोलतो. पण बोलताना इतकं म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही बोलणार आहात त्यापूर्वी, त्या गोष्टी बोलण्यापूर्वी आपल्या जिभेवर देवी सरस्वतींचा वास आहे आणि एकदा मुखातून गेलेला शब्द परत फिरून घेता येत नाही. त्यामुळं जो काही तुम्ही बोलणार आहात, जे काही सजेशन कुणाला देणार असाल, काही सल्ला देणार असाल, मार्गदर्शन देणार असाल किंवा तुम्ही काय करणार असाल, तर त्याच्याबद्दलचं जे काही आहे ते विचार करून, विचार विनिमय करून, स्वतःवर फोकस करून आणि काही गोष्टींचा खूप सारासार विचार करून तुम्हाला करण्यासाठी इथं सांगितलं जाते. श्रीकृष्णांचा Arjunt मेसेज आहे तुमच्यासाठी इक्वल. तुमच्यामध्ये तुम्हाला श्रीकृष्णांचा Arjunt मेसेज हाच आहे की तुम्ही जो तुमचा स्वभाव आहे तो इक्वलतेचा आहे, समानतेचा आहे. तुम्ही तुमच्यामध्ये भेदभाव, इतरांना कमी लेखणं आणि कुठलाही असा तुमचा स्वभाव नाही आहे. पण हा स्वभाव जो इक्वलतेचा आहे, या स्वभावामुळे तुम्हाला ॲज अ फ्युचर किंवा परमेश्वरा श्रीकृष्णांचा आशीर्वाद तुमच्यावर बरसतोय आणि हा भगवंताचा आशीर्वाद आहे तुमच्याकडं. ब्लेस्ड पर्सन आहात तुम्ही, कारण तुम्ही एक परमेश्वरानं दिलेली देण आहात. या जी सृष्टी आहे या सृष्टीसाठी असेल किंवा या समाजासाठी असेल किंवा तुमच्या एक मानव, आपण माणूस म्हणून जेव्हा जन्माला येतो त्यामध्ये जन्म का घेतला या गोष्टीचा सुद्धा अभिमान वाटावा असं एक पर्सन, अशी एक व्यक्ती तुम्ही आहात. कारण परमेश्वरानं तुम्हाला ब्लेस्ड केलंय, त्यांच्यासारखीच ऊर्जा तुमच्यामध्ये आहे. तुमच्यातनं जी ऊर्जा बाहेर पडते, मग लहान मुलं असू दे, प्राणी असू दे, पशु असू दे, झाडं असू दे, कुणी असू दे, सगळ्यांवर तुम्ही इक्वलतेनं प्रेम करता. तोच प्रेमभाव म्हणजे मायेचा, ममतेचा प्रेमभाव तुमच्यामध्ये आहे. सगळ्यांना मायेनं, जी आईची आपुलकी असते बघा, आई प्रेमानं सगळं घर सांभाळत असते, तिच्या मुलाप्रमाणेच तिला सगळेच तितकेच प्रिय असतात आणि तितकंच ती तशी काळजी घेते. तशी जी आईची ममता, जे आहे ना तुमच्यामध्ये, ती तुमच्यातली बाहेर येते आणि त्यामुळं तुम्ही खूप इक्वलतेनं राहता, इक्वलतेनं सगळं करता, पण त्यामध्ये तुम्हाला स्वतःचा थोडासा वेळ स्वतःसाठी सुद्धा इथे द्यायसाठी सांगितलं जातं. आणि निसर्गामध्ये तुम्हाला वेळ, निसर्गाबरोबर थोडासा वेळ स्पेंड करण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जात आहे. आणि श्रीकृष्णांचा हाच मेसेज आहे तुम्हाला, कारण निसर्गामध्ये गेल्यावर तुम्हाला तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. कारण असे काही प्रश्न आहेत ज्या प्रश्नांची उत्तरं मिळण्यासाठी काही वेळेला बाहेर पडणं सुद्धा गरजेचं असतं. इथंच बसून मला इथे सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळू देत असं नाही होत. कधी कधी निसर्ग सुद्धा तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतो. तर त्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी सुद्धा तुम्हाला निसर्गामध्ये जाण्यासाठी सांगितलं जाते. कारण तुम्ही जे काही शोधताय, जे काही आसपास शोधताय, ते तुम्हाला निसर्गामध्ये त्याहीपेक्षा जास्त तो भाव, प्रेम आणि त्याबद्दल तुमचं जे म्हणजे तुमच्यात जी ममता आहे ती ममता आणि निसर्गाची ही कनेक्शन तुमचं खूप स्ट्रॉंग आहे आणि ते सुद्धा तुम्हाला मिळेल. ही जी रिडिंग आहे ही एखाद्या स्पिरिच्युअल पर्सनना खूप लागू होणार आहे. म्हणजे तुमच्यातली spirituality, तुमच्यातली अवेकनिंग आणि जो काही परिवर्तन तुमच्यामध्ये होते ते पुढं नेण्यासाठी किंवा त्याच्यावर काम करण्यासाठी ही रिडिंग खूप काम करेल <clears throat> आणि त्यासाठीच ही रिडिंग तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आली आहे. तर श्रीकृष्णांचा Arjunt मेसेज आहे तुम्हाला की तुमची जी तपस्या आहे, बघा जी तपस्या तुम्ही केलेली आहे, जे ध्यान केलेलं आहे, तुम्ही आध्यात्मिक असाल, तुम्ही अध्यात्मामध्ये आहात किंवा तुम्ही तुमच्या कर्मामध्ये देव, तुम्ही जे काही करताय त्यामध्ये तुम्ही जी काही सेवा असेल, भक्ती असेल, तुमच्याप्रमाणे जे तुम्ही काही करताय त्यामध्ये तुम्हाला जी तपस्या तुम्ही केलेली आहे ते तपस्येचं फळ जे आहे ते तुम्हाला देण्याची वेळ आली असं तुम्हाला Shri Krishna सांगतायत. आणि Shri Krishna तुम्हाला महत्त्वाचा हा संदेश देत आहेत की तुम्ही मंत्रमुग्ध झालाय तुमच्या तपस्येमध्ये. करिअर असेल, अध्यात्म असेल, भक्ती असेल, कोणताही असा जो मार्ग तुम्ही स्वीकारलेला आहे तो समाज आणि सेवा सुधारण्यासाठी किंवा समाजामध्ये एक वेगळा ठसा उमटवण्यासाठी तुम्ही जो मार्ग निवडलेला आहे त्यामध्ये Shri Krishna तुमच्याबरोबर आहेत. आणि श्रीकृष्णांचा असा मेसेज तुमच्यासाठी आहे की तुम्ही त्यामध्ये तल्लीन व्हा, त्यामध्ये तुम्ही तुमचे ॲज अ तुम्ही जितके पर्सेंटेज तुम्ही ते तिथं देता येतील तितकं जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करा, सातत्य ठेवा जे काही कार्य करताय त्याच्यामध्ये, आणि ते तुमच्याबरोबर आहेत. तुम्ही कोणतीही तुमची तपस्या ते कुठंही हे करू देणार नाहीत असा तुम्हाला मेसेज Shri Krishna देत आहेत. Thank you.
आणि मी काय म्हणलं तुम्हाला, हे भक्ती, तुमची भक्ती खूप स्ट्रॉंग आहे, भक्तिमय असेल. श्रीकृष्णांचा Arjunt मेसेज हाच आहे. आता जे हे सगळं आहे यामध्ये तुम्हाला पूर्णपणे भक्तिमय व्हायचं आहे. पूर्णपणे भक्तिमय तुम्ही आहात. तुम्हाला आतून जी परमार्थाशी, परमपिता परमेश्वराशी कनेक्ट करण्याची गरज आहे आत्ता, असा तुम्हाला मेसेज दिला जातो. आणि हा Arjunt मेसेज आहे. श्रीकृष्णांचा Arjunt मेसेज एवढ्यासाठीच तुम्हाला दिलेला. कुठंतरी तुम्ही डिवोशनशी डिस्कनेक्ट होताय, म्हणजे तुम्ही तुमच्या करंट चॅलेंजेसमध्ये इतकं फसलाय की तुम्ही भक्तीपासून आणि तुमचं जे रुटीन आहे त्यापासून थोडे, भक्ती म्हणजे काय तुम्ही तासन तास देवासमोर बसा असं नाही आहे. भक्ती म्हणजे तुम्ही जे काय तुमचं नामस्मरण असेल किंवा तुमचं जे रुटीन आहे, ध्यान आहे, ध्यान करणं, मेडिटेशन, जप किंवा बाकीच्या ज्या गोष्टींना तुम्हाला अंतरशांती मिळते, आत्मशांती मिळते, त्या गोष्टींपासून कुठंतरी तुम्ही अलिप्त होताय, तुम्ही डिस्कनेक्ट होताय आणि तुम्ही या करंट चॅलेंजेसमध्ये फसून पडायला लागलाय. ज्या गोष्टी नको आहेत आसपास, ज्या तुम्हाला डिस्कनेक्ट करतात त्यांच्याशी तुम्ही कनेक्ट व्हायला लागलाय. जे काही गॉसिप असतील म्हणा, आजूबाजूला असे जे वातावरण आहेत किंवा ज्या काही बातम्या असतात किंवा काहीही असतं, त्याच्यामध्ये जास्त तुमचं कनेक्शन, ज्या गोष्टींशी आपल्याला काही म्हणजे जे आपल्याशी रिलेटेड नाहीच आहे त्या गोष्टींमध्ये तुम्ही जास्त तुमची इन्व्हॉल्वमेंट दाखवताय आणि त्यामुळे तुम्ही डिस्कनेक्ट होताय अध्यात्मामधून, भक्तीमधून. हा तुमचा लाईफ पर्पज आहे. इथे तुम्हाला Shri Krishna महत्त्वाचा संदेश देत आहेत. हे अध्यात्म, भक्ती आणि जे काही तुम्ही कार्य हाती घेतलेलं आहे हे तुमचं लाईफ पर्पज आहे. हे तुम्हाला तुमची ओळख निर्माण करण्यासाठी दिलेलं आहे. जे स्पिरिच्युअल बदल तुमच्यामध्ये होत आहे, जी अवेकनिंग तुमची चालू आहे किंवा तुम्हाला आध्यात्मिक जे मेसेज दिले जातात ते तुम्हाला कनेक्ट करणं घेण्यासाठी तुम्हाला अलाइन केलं जाते. मन, बुद्धी, आत्मा हे तुमचं एकाग्र केलं जातंय, तुम्हाला शांत केलं जाते, आतून शांत केलं जाते. तर तुम्हाला इथं मेसेज दिला जाते, हा Arjunt मेसेज आहे. तुम्ही भक्तीशी कनेक्ट व्हा. ह्या सगळ्या जाळ्यामध्ये अडकण्यापेक्षा तुम्ही तुमचं अध्यात्म, कारण कुणीही तुम्हाला कितीही तुम्ही कुणाला काहीही करायला गेला तरी सुद्धा शेवटी जे काही म्हणजे प्रत्येक वेळी काही तुम्हाला कोणी ह्यानी माझ्यासाठी काही केलं नाही म्हणणार आहे, जे झालं ते माझ्यामुळं झालं, असं ह्या गोष्टी होत असतात. आणि प्रत्येक वेळी मी केलं आणि माझ्यामुळे झालं किंवा याने मला त्याचं श्रेय नाही दिलं, ह्यापेक्षा निरपेक्ष भावनेने तुम्ही जे करताय त्याची समोरच्याला कदर नाही आहे. तर तुम्ही तुमचा महत्त्वाचा वेळ, तुमच्यामधली इतकी क्रिएटिव्हिटी तुम्ही खूप वाया घालवताय, असं श्रीकृष्णांचं म्हणणं आहे की तुम्ही नको तिथं तुमचा वेळ आणि तुमची एनर्जी न घालवण्यापेक्षा तुमचा जो पथ आहे, भक्तीचा आहे, अध्यात्माचा आहे आणि तुमचा जो रस्ता आहे तो तुम्हाला तुमच्या डेस्टिनीकडं, तुमच्या ह्याच्याकडे घेऊन जाणारे आहे, तुमच्या नावाकडं, तुमच्या ओळखीकडे घेऊन जाणारा आहे. तर तुम्हाला तिथं जास्त वेळ देण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. आणि खूप महत्त्वाचा हा मेसेज आहे. तर श्रीकृष्णांचा Arjunt मेसेज असाच आहे तुमच्यासाठी की तुम्ही भक्ती, अध्यात्म, कला, गुण आणि तुमच्यातली जी तुमचा जो आनंद आहे तो कुठंतरी हरवलेला आहे. या सगळ्या गर्दीत स्वतःचा आनंद हरवून बसलाय तुम्ही, तर त्या आनंदाला तुम्ही शोधा. तुमचा आनंद कशात आहे, तुम्हाला काय आवडतंय, तुम्हाला काय खायला आवडतंय, कुठं फिरायला जायला आवडतंय, तुम्हाला काय घालायला आवडतंय, तुम्हाला कसं राहायला आवडतंय, तुमच्या काय आवडीनिवडी आहेत, ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला जास्त थोडंसं फोकस करणं गरजेचं आहे. आणि त्यामधून तुमचा कुठला छंद आहे, मग तुमची उपासना काय आहे, भक्ती काय आहे, तुमचे आराध्य काय आहे, खरंच तुम्हाला आतून आत्मीयता जी कुठं तुम्हाला ओढलं जाते, हे सगळं बघण्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ स्वतःकडे देणं गरजेचं आहे. म्हणून Shri Krishna तुम्हाला, कारण कुठंतरी तुम्ही डिस्कनेक्ट होताय आणि म्हणूनच श्रीकृष्णांनी Arjunt मेसेज द्यायला सांगितला, कारण सातत्य हे खूप महत्त्वाचं आहे आणि सातत्य ठेवण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. तर श्रीकृष्णांचा Arjunt मेसेज तुम्हाला आहे की ॲक्शन घ्या, फक्त विचार करू नका. डिसिजन, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, काहीतरी डिसिजन घेण्यासाठी तुम्हाला खूप सारं इथं हे पडतंय. तर असं वाटतंय की तुम्हाला हा डिसिजन घेतल्यामुळं काही वादळ येईल किंवा अशा डिसिजनमुळं काही सगळी बिघडेल, मी काय असा डिसिजन घेतला तर कोणत्या गोष्टी थांबतील किंवा काय होईल. तर या गोष्टीमध्ये न पडता तुम्ही ॲक्शन घेण्यासाठी Shri Krishna तुम्हाला सांगतायत की डिसिजन घ्या, ॲक्शन घ्या, काहीतरी नवीन करा, काहीतरी नवीन करण्यासाठी जुनं काहीतरी संपवण्याची गरज आहे, तर ते संपवणं गरजेचं आहे. आणि हे Shri Krishna तुम्हाला Arjunt मेसेज इथं दिलाय, कारण खूप कन्फ्युजन आहे तुमच्यामध्ये आणि या कन्फ्युजनमधून बाहेर पडा. अशा हरवलेल्या ह्याच्यामध्ये थॉट्समध्ये, म्हणजे असे थॉट्स आहेत की जे तुम्हाला हरवतील या सगळ्या ह्याच्यामध्ये, तर त्या थॉट्समध्ये न अडकता, त्या विचारांमध्ये न अडकता तुम्हाला तुमच्या जी काही डिसिजन आहे त्याच्यावर ॲक्शन घेण्याची आता वेळ आली. ॲक्शन घ्या. प्रत्येक वेळा परत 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 नियती तुम्हाला संधी देत नसते. जर संधी आली आहे तर त्या संधीचं सोनं करण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते आणि ॲक्शन घ्या, पुढं जा. नवीन काही करण्याची तुम्हाला उत्साह आहे, तुमच्यामध्ये करण्याची ते धाडस आहे, कॉन्फिडन्स आहे, तर ते नक्की तुम्हाला करण्यासाठी तर सांगितलं जाते. आणि श्रीकृष्णांचा हाच मेसेज आहे तुम्हाला, जो काही डिसिजन घेतलेला आहे, विचार सुरू आहे, त्याच्यावर कृती करा. आणि हे आहे रिलीज करा. श्रीकृष्णांचा Arjunt मेसेज आहे तर रिलीज करणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. खूप रिलीज केले सुद्धा तुम्ही, सोडले तुम्ही, म्हणूनच तुम्ही या आता हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचणार. तर ह्या मेसेज ज्याच्यापर्यंत पोहोचणार ती सोलसुद्धा तेवढीच पॉवरफुल असणार आहे की ती सगळं रिलीज करून इथपर्यंत पोहोचली आहे. जे काय असेल ते, ज्यांनी म्हणजे अशा ज्या एनर्जीज आहेत, अशी जी लोकं आहेत ज्यांना खरंच आपल्या हृदयात ठेवलं पाहिजे का, खरंच गरजेचं आहे का, आपण आपल्या परमेश्वरापेक्षा स्वतःपेक्षा जास्त आपण महत्त्व त्या लोकांना देतो ज्यांनी आपल्याला दुखवलेलं असतं आणि त्यांना हृदयात ठेवतो आणि परमेश्वर बाहेर राहून जातो, की नाही? मग हृदयात तुम्हीही नाही आहे आणि परमेश्वरही नाही आहे, पण ती लोकं त्या हृदयात राहिलेत की ज्यांनी तुम्हाला तुमच्या कधीही ॲप्रिशिएशन दिलं नसेल, तुम्हाला दुखवलं असेल, तुम्हाला त्रास दिला असेल, तुम्हाला म्हणजे कोणतीही गोष्ट हे झाली असेल, तर त्यांना माफ करा, रिलीज करा, सोडून द्या. काय गरज नाही आहे त्यांना तुम्हाला एवढं कुरवाळत बसण्याची. कुरवाळायचे का? आपण स्वतःच्या दुःखाला, स्वतःला त्रासाला कुरवाळत तुम्ही बसू नका, असं तुम्हाला इथं सांगितलं जाते आणि तुम्ही ते केलंय. जर अवेकनिंगचा तुमचा टायमिंग आहे, स्पिरिच्युअल चेंजेस होत आहेत, तर तुम्ही रिलीज केलेलं आहे आणि ज्यांनी केलं नसेल त्यांच्यासाठी श्रीकृष्णांचा Arjunt मेसेज आहे, <coughs> तर तुम्ही रिलीज करा, सोडून द्या. ज्यांनी तुम्हाला दुखवलेलं आहे ना त्यांना सोडून द्या, कारण नवीन काय तर नवनिर्मिती तुमच्या आयुष्यात होतीये, नवीन काय तर तुमच्या आयुष्यात होते, परिवर्तन होते, ते स्वीकारण्यासाठी तुम्हाला तयार राहणं खूप महत्त्वाचं आहे आणि इथं तयार होण्यासाठी तुम्हाला रिलीज करणं खूप महत्त्वाचं आहे. तर रिलीज करा आणि जास्त या गोष्टींमध्ये न अडकता नवीन काहीतरी करण्याचा शोध जो तुमचा आहे तो तुम्हाला अजून आणि अनेक तुम्हाला जे काही divine मेसेज असतील आणि काही तुम्हाला मोबाईलवर मेसेजेस असतील, कुठं बाहेर गेला असं काही वाचायला मिळतं, त्यातून सुद्धा तुम्हाला श्रीकृष्णांचे जे रील्स असतात त्यातून सुद्धा तुम्हाला एखादा संदेश नक्की मिळेल जर तुम्हाला, कारण हे अट्रॅक्ट होते तुम्हाला Shri Krishna, कारण डिसिजन घेण्यासाठी तुम्ही खूप कुठंतरी तुम्हाला अडथळा येतोय, तुम्ही घेऊ शकत नाहीये डिसिजन, कॉन्फिडन्स कमी पडतोय, मनात भीती वाटतेय, तर तुमच्यासाठी हा मेसेज दिला जातोय. <coughs> आणि एम्बॅरेसिंग बघा, तुम्ही चमकताय हो, तुम्हाला चमकण्यासाठीच तर बनवलेलं आहे. तुमच्यामध्ये तेवढी सुंदरता आहे, तुमच्यामध्ये तेवढं कॉन्फिडन्स आहे, तुम्ही ते करू शकता. तुम्ही एखादा डिसिजन घेतला तर तुम्ही त्याच्यामध्ये पुढं जाऊ शकता. तुमच्याबरोबर अशी पॉवरफुल शक्ती आहे, परमेश्वराची शक्ती आहे, divine ची शक्ती आहे. ही सगळी शक्ती एकत्र येऊन तुमची शक्ती वाढवते, तुमचा धाडस वाढवते, तुम्हाला सुरक्षित ठेवते, प्रोटेक्शन देते. तर तुम्हाला काही जास्त विचार करण्याची गरज नाही आहे. तुमच्याच विचारांमध्ये तुम्ही घुटमळत आहे, तर त्या विचारांमधनं बाहेर पडण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. कारण काजव्यासारखे आहात तुम्ही, अंधारात चमकण्याची कला तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही चमकणार आहात ॲज अ स्टार. आणि तुम्हाला जर स्टारसारखं व्हायचं आहे तर असल्या केंजाळासारखी जी लोकं आजूबाजूला असतात किंवा काही असे विचार असतात, त्या लोकांचाही बरेच वेळा काही दोष नसतो, पण आपलेच विचार आपल्याला इतके त्यामध्ये अडकवून ठेवतात की आपणच त्या विचारांमध्ये ते विचार आपले जे जसे विचार आहेत तसं ते घडायला लागतं. तसं असं काहीसं सुद्धा होत असेल तर त्या विचारांमधून बाहेर पडा. जो काही कॉन्फिडन्स तुमचा कॉन्फिडन्स तुमची पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता आणि श्रीकृष्णांचा तुमच्यावरचा आशीर्वाद, तुमची भक्ती, अध्यात्म हे तुम्हाला परिपूर्ण करून ठेवणार आहे आणि करून ठेवलेलं आहे. खूप रिलीज केले तुम्ही, खूप स्वतःला ग्रो केलेलं आहे तुम्ही आणि म्हणूनच हा महत्त्वाचा मेसेज तुम्हाला दिला गेला आहे. तर नक्कीच हा श्रीकृष्णांचा Arjunt मेसेज होता, ज्यांच्यासाठी होता त्यांनी नक्की मला कमेंट करून सांगा. रिडिंग कशी वाटली तेही कमेंट करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिला आहे, जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता. Okay, thank you so much. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.